नमस्कार, आज आपण आहोत नागर ग्रंथालयामध्ये. जून दोन हजार तेवीस साली नागर फाउंडेशनच्या माध्यमातून या ग्रंथालयाची स्थापना रवळगाव येथे करण्यात आली. रवळगावमधील गरीब वंचित समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी तसेच अवांतर वाचनाची गोडी लावून त्यांच्या मेंदूचा विकास करून त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उच्च स्तरावर घेऊन जाण्यासाठी हे ग्रंथालय कार्य करते. हे ग्रंथालय लोकसहभागामध्ये अखंड कार्य करत आहे. आपण ही जी पुस्तके पाहतात ही सर्व आपल्याला लोकसहभागामध्ये प्राप्त झालेली आहेत. यामध्ये शैक्षणिक, उद्योजकीय, कथा, कादंबरी, वैज्ञानिक, धार्मिक, सामाजिक, आर्थिक अशा विविध प्रकारची पुस्तके येथे आहेत. या पुस्तकाच्या वाचनातून येथील मुलांच्या बुद्धीचा विकास होत आहे आणि हळूहळू ही पिढी सामाजिक परिवर्तनासाठी तयार होत आहे. घराघरामध्ये जाऊन मुलांना शिक्षणासाठी जागृत करणे, त्यांच्या पालकांना जागृत करणे, पुस्तकाचे महत्त्व, वाचनाची गोडी लावणे यासाठी नागर फाउंडेशन अनेक उपक्रम राबवत आहे. याला समाजाचा प्रतिसादही चांगला मिळत आहे. नागर फाउंडेशनच्या याच कार्याबद्दल विविध संस्था, संघटना यांच्याकडून विशेष पुरस्कार तसेच मानपत्र आपल्याला मिळालेले आहेत. तसेच विविध ठिकाणी आपल्याला ट्रॉफी देऊन आपला सन्मान करण्यात आलेला आहे. परंतु अजूनही भरीव कार्य या गावासाठी करणे गरजेचे आहे. यासाठी दानशूर हातांची गरज आहे. या ग्रामीण भागातील मुलांना सामाजिक परिवर्तनाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारची सामाजिक पुस्तकांची येथे आवश्यकता आहे. यामध्ये doctor Bharat Patankar, doctor Kumar Saptashree, doctor Baba Adhav या प्रकारचे जे कार्यकर्ते आहेत, तसेच हेरंब कुलकर्णी असतील, मिलिंद बोकील असतील, असे जे ख्यातनाम लेखक आहेत या लेखकांची पुस्तकांची येथे गरज आहे. तसेच उत्तम कांबळेसारखे पत्रकार असतील ज्यांनी आपल्या लेखणीतून भटक्यांच्या सामाजिक अस्तित्वाला लोकांसमोर मांडले. तसेच डॉक्टर जयंत नारळीकर असतील यांनी वैज्ञानिक लेखनातून समाज घडवला. या प्रकारे अजून जे वेगवेगळे काही लेखक असतील, यामध्ये अनेक लेखक आहेत ज्यांनी प्रत्यक्ष समाजासाठी कार्य केलेलं आहे, निसर्गासाठी कार्य केलेलं आहे, शेती विकासासाठी कार्य केलेलं आहे. बाबासाहेब पुरंदरे असतील, शिवाजी सावंत असतील, रणजित देसाई असतील, यांच्यासारखे इतिहास लेखक असतील, अशा लोकांच्या पुस्तकांची आपल्याला इथे गरज आहे.
समाजातील सर्व लेखकांना, कवींना तसेच वाचकांना तसेच दानशूर हातांना नागर फाउंडेशन आवाहन करत आहे की या पुढं या या ग्रंथालयासाठी मदत, पुस्तके या ग्रंथालयासाठी पोस्टाने पाठवा. विविध मासिके, वर्तमानपत्रे यांचेही आपण वार्षिक वर्गणीदार होऊ शकतात. तसेच आपल्या स्वइच्छेने येथे आर्थिक मदतही आपण करू शकता. पुस्तके पाठवण्यासाठी पत्ता: नागर ग्रंथालय, कुंभारवाडा, मारुती मंदिराजवळ, रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर. पिनकोड क्रमांक एकेचाळीस चव्वेचाळीस झिरो एक. मी परत एकदा पत्ता सांगतो पुस्तकं पाठवण्यासाठी: नागर ग्रंथालय, कुंभारवाडा, मारुती मंदिराजवळ, रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर किंवा अहिल्यानगर. पिनकोड क्रमांक एकेचाळीस चव्वेचाळीस झिरो एक यावरती आपण पुस्तके पाठवू शकता. तसेच पुस्तके घेण्यासाठी किंवा इतर उपक्रमांसाठी आपण आर्थिक मदत खालील नंबरवरती करू शकता. गुगल पे अथवा फोनपे नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट चौतीस ब्याण्णव. परत एकदा सांगतो, गुगल पे अथवा फोनपे क्रमांक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट चौतीस ब्याण्णव. नागर फाउंडेशन, रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आपली छोटीशी मदत या गावातील मुलांना मोठे भविष्य तसेच करिअर निर्माण करून देणार आहे आणि येथून घडलेली ही मुले येणाऱ्या काळात गावासाठी, कुटुंबासाठी, देशासाठी मोठे योगदान देणार आहेत. यामुळे सर्व समाजातील दानशूर लोकांना नागर फाउंडेशनचे आवाहन आहे की या पुढे या आणि या पवित्र कार्यासाठी स्वतःला जी शक्य होईल ती मदत करा. धन्यवाद.